दीड किलो मटण आणलेला आहे आणि आता बघा पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आम्ही मस्त झाडाखाली चिकन मटण बनवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
लहान आजीकडे सरपण आणायला गेली का?
हा हा सरपंच पाहते.
कुठे?
मस्त दोन पाण्याने मस्त मी मटण धुवून घेणार आहे आता.
मला खोबरं खोबरं ना तिथं ती किटली स्टीलची, त्या किटलीत भरेल. किटली कोणी पण नाही निघाली, तिथून डायरेक्ट तिथून चालली, तिथून निघाली.
गावरान पद्धतीचं मटण खूप चवदार करणार आहोत.
पहिले तिकडे नको जाऊ.
मसाला वगैरे आम्ही सर्व काही चुलीवरच बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. हे पण मी टाकून देते. इथे आम्ही दगड शोधतोय चूल मांडण्यासाठी, तर नंतर फायनली आम्हाला दगड सापडलेले आहेत.
बापरे,
जड आहे बाबा, हे लोक कसे काम करत असतील ना.
काय
तुझ्यापेक्षा हलकाच आहे तरी तो, एवढे जड नाही.
नाही हो बाबा, माझ्यापेक्षा जड येतो.
इथं करायची ना वरती मामी बिन मामी
मामी त्या करू नका. नाही, हे काय टाकले मी?
मीठ ते ना पुडी फुटलेली होती ते त्या कार्यक्रमाची याची दिली नाळ्यांची खोडून टाकून जमिनीवर घेऊन.
का बरं? चांगलं
हा चांगलं दम लागला.
एवढे हवे ते दिसतंय असे एवढे एवढे.
हा तो दुसरा एक पुढे ते कुठे पडला.
आता मस्त त्या खुर्च्या कागद असल्याचा इथे मांडला.
हा बरं गवा म्हणे
हम्म.
मामी माझ्या तोंडाकडेच पाहायला लागली, याची येड्यावानी का बरं कर.
तू का हो शहाणी, त्यांना माहिती तू येडीच.
ती म्हण पहिले शहाणी होती आणि लग्न झालं काय ठेवायचं पातीला पातीला ठेवायचं.
काय ठेवायचं? पातील आणू का?
हा
नाही, कोणतं पातील ठेवायचं?
तुझं पालथं घातलेलं आहे बघ बरं आणि तेवढं
मटण शिजलं, हलवलं असं पडत का नाही? वा मामी वा, मामी ते हला ना मामी.
हा ते थोडस हा ना,
मामी पाहिजे होती का खाणारी? मामीला ठेवून घेतलं
पण ते वरती झालंय का जरा तिकडून?
त्या साईडने ना.
ऐक ना, हा दगड इकून टाकला असता, हा छोटा बारीक आहे इकून टाकला असता ना.
आ, ये ये चल.
कॅमेरामॅन फोकस करो.
नाही माझे
हा आता बसला बघ.
मोर पाहिला का? वीरला बोला, वीरला वीरला. तो बाय तो बाय
वीर
आता ते असं फसलंय.
हे वीरा.
गेला
मामी वा.
वा मामी वा. पण मामी वा, खाली थोडा खड्डा घ्या ना मामी थोडा.
सानू.
वीरला. पली कुठं बसले ग तू? अच्छा कशा बसलय?
आणि आता खाली काय बनवणार आहे आपण? मटन. मम्मी ही माकड बाय.
ताई पिला इथं जाम घर की हमतो, लक्ष ठेव.
मी आहे ना.
मोठं पिले आहे ना इथं.
एक फटका द्यावा तिला.
येडे ते, अरे उगाच मी आहे म्हणून घेतलंय सांभाळून.
कुत्रा इकडेच उभा राहील बाई. अरे
परत मुळाला आलेच ना, परत मुळाला परत याला सुद्धा आले नसतो कोणी.
काय झालं?
कांदे हाऊस खाती ग, कांदे हाऊस खाती.
ते चुकून बस बसायला लागत.
तुझे कांदे का होत खाते तुझे कांदे?
हवस कांदे खाते, हवस कांदे हाऊस नाही खात, हवस कांदे खाते.
तुझे कांदे इकडून घाल ना, हे लाकडं अशी ज- जाळ
हे चार तीन बोट भाजले ना माझे.
तसे आडवं लावायला लागल,
दमदम शे आडवं नको लाव
मग ते तसं शिजणारच नाही बाबा.
बाबा. तो झालं बाबा, आता
तुम्हाला तुम्हाला पण बाबा.
कोट आणायची का?
तिचा झालं बाबा.
कोट ठेवून आणि त्याचे कपडे टाकायला लागेल.
हा चालेल. नाणीला भरू डोकं,
तो पत्र आहे ना.
वाडाव वाडाव.
नाणीला डोकं भरी ना बाबा.
हा, अजून एक लागेल का?
बस का?
आदिवासी लोकांसारखं झालं आता.
हे लाकूड
वा, काय भारी झालंय आता. काही पाणी गरम करायला लागेल लाकूड.
त्याचा जीव चालला.
कस काय मग स्वाती, मजा येते का नाही?
हाऊस कांदे खाती.
<laughs> हवस कांदे खाते पण तो काय कांदा परताना.
आता नाही वार लागणार पण
वा मम्मी वा.
मग किती छान झालं. आता जाळ लागन चौकून.
आता दादू आले ना नानी, हे खडे मसाले देऊ टाकून.
हा, ते टाक ना. हे बघ, इकडे एक चालू झालाय आता व्हिडिओ. जाळ कमी करायचं, कमी कर जरा, तुला पाणी गरम करून दे.
ए मामा इकडून बस, चल पटकन इकडून बस ही हलवायला.
<laughs>
ते ना टोप एका साईडने खाली झालाय ना, तर इकडनं जळत आहे. मला असं वाटतंय जाळ कमी करायला पाहिजे ना.
नाही नाही राहू दे, काय नाही, परतू दे चांगलं परतन तो.
धर मामा इकडून.
समोर कधी येतो तू.
खालीवर झाले.
हा
हम्म तो दगड फुटला ना तिकडच.
खाल्ले नाही पाचवी पण.
नाही नाही खाली नाही जाणार, पण
नाही जाणार.
धर, मीठ टाक.
एकच साईडने आणि खाली गेले ना मग इकडून जळतंय ग.
हा तेच म्हणा, खालीवर.
मी सारखं ठेवते मीठ टाक.
टाक तुझ्या हाताने आता, माझा हात खराब झाला.
ऑलरेडी
हा टाक, बस बस ना.
बस कमी झाला तर वरून घेता येईल, जास्त झाल्यावर काय करशील मग?
हा मग पाणी वतू वतू खावा लागेल.
हा हा
अद्रक लसणाची पेस्ट टाक ना. आणि
घे तुझ्या हातानं भांड भरलं त्या
ये टाकणार नाही तू टाकणार नाही, मग नानीलाच करू दे ना.
तिच्या हातची भाजी खायची हो.
पहा ना
काहीतरी बघ, काही कुठून दगड बी.
झाले ना ताई, बघ बरं नाही झाले हो.
हा झालं झालं.
फक्त हलवताना हळूहळू हलव, नाही तर पकड हातात घेऊन हलव. हा
नाही तर मग आपलं काय दीड किलो मटण खाली जायचं चुलीत, आपण फक्त पाहायचं जीभ चाटायची.
नाही वंदना नाही करावं लागणार.
हा
वंदना नाही करावं लागणार.
कसं
कसं
त्याच्यात कोंबडीच आणून टाकायला.
तुला कसं कळलं? तुला माहित होतं?
त्याला सांगितलं असं ना.
तुला कोणी सांगितलं?
तुषारला अजून माहिती नाही.
तुला कसं काय माहिती?
मला तीच म्हणली, मला म्हणली तुम्ही आज तेवढी गडबड नसती झाली माझी.
तुषारला अजून माहिती नाही काय.
ते बॉयलर खाल्लं नाही गेला. मम्मी बोकड्याचा कोंबडीचा खा कोंबडीचा खाल्ला.
त्याला कसं नाही कळालं नाणे, त्याला कसं कळालं नाही किती?
ते सगळं ते बॉईल होऊन सगळं ते
काय माहिती.
समजला पण बघ लाल लाल दिसत आहोत.
हिरगळ होतं ना, तर सगळं ते आर्क उतरेल होता रश्यात.
ए ताई जळाले बघ पातळ बघ एक साईडला.
तू पदनाल ग शोना, तू पदनाल ग.
चल मग हळूहळू हळूहळू हळू.
नानी थोडस पाणी आणती.
हा दे.
नानी हळद टाकायला लागेल का थोडी?
हळद ना
हा
तुला हात धुवायचंय ना, टिकून घे.
हा हा सानू, ए सानू.
तर आता इकडे मस्त नानीने कणीस उकडवलेले आहेत आणि मग इकडे मटण शिजता शिजता आम्ही मस्त आता कणीस खाणार आहोत सर्वजण. हे बघा इकडे हे पण खाताय.
इकडे बघा
यांच्या बघा काही गप्पा चालल्या चहा घेता घेता.
काय येड्यावानी करते बाया. अगं नको लाज, जावाय तिकडे बसले, जाऊ दे ना, काय लाज होते.
जावायला लाजू राहिला काय मामी?
जावायला लाज होती सासू. काढू
कॅमेरामॅन फोकस करा.
लय भारी अवतार किती छान आहे.
चमच्यान कोण चहा पित? कोण पित चमच्यान चहा?
चार नाही जास्त पाण्यात
नाही बस मी खा, आम्ही कधीच खातोय ते. शिजलं का पा, शिजलं का पा, आमचा एक एक एक.
इकडे पुढे ठेवलं असतं तर सगळे पब्लिक गोळा झाला असतं.
पोरांकडे कोण आहे तिकडं? पोरं तिकडे तिघच आहे बरं का, दोघं तिघच. वंदन आण त्यांना इकडं.
हा
हो मग खाल्लं मी. मग
आम्ही आणले ते नळ्या तरी महत्वाचे, नळ्या आणल्या तर
नाही नाही बस. नाही नाही तीच नाही खात.
याला गोल
त्याला ठेव.
वाटत नाही का
एवढं
राहू दे ना मग. डाळ
परीन तो
तिघांना खाऊ घाल.
हो हा पीस घ्या तुमचा.
हा घे हा घे. नाही बस घ्या तू घे सामा तुला बस.
परत दोन कोंबड्या आणल्या.
परत दोन आणले ताई.
नाही ग नाही,
त्या दिवशीचा डायलॉग मारला.
हा काय डबे डबे
मग नेमकं त्यांना मी जाऊन उभं राहिलो तिथं सात आठ गाड्या मिळून आला आपला कोण नंबर लागायचा.
ते नव्हते ना.
हम्म, मिळून नगर चालू
एवढं मटण गेलं वाय नाणी नव्हती, कोणीच नव्हते, आपणच होते ते माणूस.
वहिनीने भसा भसा शिट्ट्या घेतल्या.
अख्खा.
प्रकाश.
हम्म
तुम्हाला नव्हतं बोलावलं.
अरे
जायला एवढा किस्सा झाला.
<laughs>
आणि तू त्यांना चांगलं विचारतो ना किती पायाचं आहे, किती पायाचं आहे.
किती पायाचं आहे. हा मग तुषार बिचारी झाला त्यांना.
किती पायाचं घेऊन आले असं म्हणलं.
म्हणत अजून किती पायाचे, दोन पायाचं आणले हो, पण ते म्हणत अजून चव
चव तर वेगळीच लागते का?
नाही, चव भारी होती ना आणि त्या भाजीला.
नाही नाही चार दोन पायाचीच लागत.
मिक्स मिक्स झालं ते सगळं मिक्स.
कोणतरी म्हणलं असतं का यातलं मला?
नंतर ना- नंतर म्हणलं असतं ना.
नंतर काय म्हणलं असतं, पण कोणीच मला
काय म्हणताय आता?
त्याला परत आणायला
आम्ही ना वरून काय केलं माहितीये का, ते बाया बसल्या ना त्यांना मागून जे मिठातलं ठेवलं होतं का त्यांना तेच बोकड्याचे पीस दिले. म्हणजे नाही कोणाला बाया तरी म्हणतील बोकड्याचं.
त्या तरी जोपर जोपर नाही नाही बोकड्याचा आता आम्ही खाल्ला ना.
त्याला माहित होतं.
आता गच पातळ पाय बरं का, चोर ना.
नको होत लई. नाही होणार.
छान झाले बरं, मस्त झालं.
दोघांनी चापून.
पोळी लावली मग तोंड.
नको नको वड हा हा वड तू तेवढं.
लाकडापासून माग वय रे, वय तू तिकडे.
आई मी काहीच नाही केलं.
वय तिकडे.
नाही नाही गुटमळशी. अगं
भरोसाच नाही तिचा.
गुटमळशी, खरंच गुटमळशी.
मी ते म्हण- म्हणणार आहे, अं, एवढं झालंय आणि जर का कलांडलं
<laughs>
होईन खटका.
खंडीच्या वर्णात नको.
तिकडे उभी राह.
एक तर दगड आहे ते ते दगड आतमध्ये गेले फार तो.
डायरेक्ट कार्यक्रम होऊन जाईल.
बस ना.
मगाशीच कलांडायला आलो.
एवढं सुटलं भोया.
छान मस्त चुलीवरचं मटण आमचं रेडी झालेलं आहे आणि सर्वजण इकडे मस्त बसलेले आहेत आता मटण पार्टी करण्यासाठी. कशी झाली टेस्ट दादू, कशी झाली टेस्ट? मस्त. तर चला मग आता आम्ही पण जेवतो. काय झालं, काय झालं बाबा? नसल्यापेक्षा बरी आहे. बर बर, बाबा बोलले ना, बर. हा ना, मग तुम्हाला सांगितलं ना बाबा काय बोलले? छान आहे ना.